नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे बाप्पाचा आशीर्वाद घेऊन दिवसाची सुरुवात केली आणि निघालो डायरेक्ट स्टँडवर. स्टँडवर गेलो, नंबरात रिक्षा लावली आणि बसलो वाट बघत. तितक्यात फोन आला त्या काकांचा. त्या दिवशी बड्डे होता, त्या दिवशी आपण जे सामान आणलं होतं, डेग वगैरे, ते रिटर्न सोडायचं होतं. ते सामान गाडीत भरलं आणि घेऊन गेलो त्यांना. सामान सोडलं, मस्त की भोवणी केली. मैं तो खुश हुआ रे. आणि गेलो स्टँडवर. नंबरात रिक्षा लावली. आज मार्केट थोडं शांत होतं, कारण काल झाला होता बाजार. सो काल सगळी लोक येऊन जातात. रोजचा दिवस काय सारखा नसतो, कमी जास्त होतच असतं, म्हणून नाराज नाही व्हायचं. तितक्यात आले हे काका, आपलं एकदम खास, एकदम दिलदार व्यक्तिमत्व, कासेगावाची शान. त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत गेलो, त्यांना सोडलं आणि निघालो क्रिकेट खेळायला. त्याच्या गावी चालू होत्या टुर्नामेंट, पूर्ण टीम भरली नव्हती. सामना तर चालू होता, आम्हाला झाला होता उशीर. सामना चालू होऊन संपत आला होता. एक बॉलला पाहिजे होते 2 रन्स आणि ओव्हर टाकत होता आपल्या गोट्या भाई.
मागदून संघाने थोडस आक्रमण केलंय. चला, जे जे संघ या ठिकाणी.
पहिला राऊंड तर जिंकलो होतो. त्याला दुसरा राऊंड बनवायची होती. एक ओव्हरमध्ये 4 रन्स.
ओपन करायला गेलो मी आणि
विश्वास भाऊ. पहिला बॉल काय बॅटला लागला नाही. दुसऱ्या बॉलला प्लेस केली आणि धावलेलो 1 रन्स. दुसरा राऊंड पण जिंकलेलो. आता बघू पुढे काय होतंय. तिसरा राऊंड लागला. आमची बॅट फर्स्ट होती. तिन्हीच्या एक बॉल बॅटला लागत नव्हता. भरपूर दिवसांनी खेळायला गेलो असंच होतं, पण कमबॅक होणार एक दिवस. मॅच तर हरलेलो, फक्त एकच रन झालेला. जाम वाईट वाटत होतं. तर आजच्यापुरतं एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.